नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज पाहू शकतो की किसान मित्र यूट्यूब या चॅनलवरती आपल्याला पाहायचं आहे की करपा हा जो हळदीवर येतो आहे आणि हा हळदीवरचा जो करपा आहे, हा डार्क स्पॉट जो आपल्याला दिसतो, हा अशा पद्धतीने याला अर्ली ब्लाइट्स म्हणतात आपण किंवा आपण याला करपा याला म्हणतो. हा जो फंगल इन्फेक्शन आहे हा कंदमाशीमुळे होत असतो आणि ही जी कंदमाशी असते ही पानाच्या खालून आतमध्ये जात असते आणि पानाला दंश मारून तिथे त्याचे जे लाल विष्ठा किंवा त्याची घाण जे दाताच लागत असते त्यामुळे हा प्रमाण वाढत जातो. तर आता याला आपल्याला प्रतिबंध, आता याला जो प्रतिबंध करायचा आहे यासाठी उपाय जो करायचा आहे आपल्याला अझोक्सोस्ट्रॉबिन, टेबिकोनाझोल किंवा आपल्याला ह्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल हे आपल्याला फंगीसाईड वापरायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एक आपल्याला कीटकनाशक पण वापरणं गरजेचं आहे, जे काय सिस्टमॅटिक असणं गरजेचं आहे. आता ज्याच्यामध्ये की आपण कंट्रोल हे पण घेऊ शकतो किंवा आपण ह्याच्यामध्ये लॅमडा आणि प्लस क्लोरांटानिलिप्रोल हेही पण घेऊ शकतो किंवा आपण ह्याच्यामध्ये गॅस पॉयझन पण क्युनाल्फास हे घेऊ शकतो आणि सोबत मायक्रोन्यूट्रियंट्स हे आपल्याला वापरायचं आहे.